भाजपचे देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर नाशिकच्या मनमाड शहरातील एकात्मता चौकात कार्यकर्त्यांनी फटाके फोडत जल्लोष साजरा केला. राज्यातील नवीन सरकारचा शपथविधी सोहळा आज मुंबई येथील आझाद मैदानावर पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. यावेळी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्याने मनमाड शहरातील भाजप कार्यकर्त्यांनी एकात्मता चौकात पेढे वाटत, फटाके फोडत, ढोल ताशांच्या गजरात घोषणा देत जल्लोष साजरा केला. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
महाराष्ट्र राज्यामध्ये तिसऱ्यांदा महायुतीचं सरकार स्थापन झालंय. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी शपथविधी ग्रहण केला आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांनी देखील या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये भाजप, शिवसेना, आरपीआय ही महायुती एक संघ आहे. दोन हजार एकोणावीसला देखील ही सत्ता आलेली होती, परंतु काही गद्दारांनी गद्दारी केल्यामुळे ही सत्ता पुढे टिकू शकली नाही. परंतु जनतेने महायुतीला, भाजप, शिवसेना, आरपीआय यांना पुन्हा एकदा सर्वात मोठा ऐतिहासिक कौल या महाराष्ट्रात दिला आहे. देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये आणि एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये हे महायुतीचं सरकार निश्चितपणे पाच वर्षाचा कार्यकाल पूर्ण करेल. लोककल्याणासाठी हे सरकार आलेलं आहे. निश्चित सर्व जनतेचं या ठिकाणी आभार आणि जे पदाधिकारी, कार्यकर्ते, महायुतीचे हितचिंतक यांनी जे काम केलंय त्यांचे देखील या ठिकाणी आम्ही ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.